हाशिवरे येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत 17 वर्ष वयोगटात खो खो क्रीडा प्रकारात कन्या शाळा अलिबागच्या खेळाडूंनी पारंपरिक प्रतिस्पर्धी हाशिवरे हायस्कूलचा पराभव करून प्रथम क्रमांक पटकावला. तसेच संघाची निवड जिल्हास्तरासाठी झाली आहे. सर्व खेळाडूंना प्राध्यापक आसोले सर यांचे मार्गदर्शन मिळाले. कन्या शाळेच्या खो खो संघात पुढील खेळाडूंनी आपले कौशल्य दाखवले. तनुश्री पेरेकर, मानसी ठाकूर, जयश्री पवार, वैदेही जोशी, कुसुम पवार, अस्मिता जाधव, भारती राठोड, निशा पवार यांची वाघमारे, सई म्हात्रे, तनुजा पवार, मयुरी पवार यापैकी उत्कृष्ट खेळाडू म्हणून सांची वाघमारे हिची निवड झाली. खेळाडूंच्या नेत्रदीपक कामगिरीसाठी संस्थेच्या कार्यवाह तथा शाळा समितीचे चेअरमन ॲडव्होकेट पल्लवी पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका सरला किनी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले व त्यांना जिल्हास्तरावर यशस्वी होण्यासाठी देखील शुभेच्छा दिल्या. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, रायगड.